तर चला, सकाळी माझी डबे वगैरे करण्याची तयारी चालू असते आणि इकडे आई देवपूजा करत होत्या आणि सईचं पण चाललं होतं खेळणं. सई ही उठते आणि एका ताईंची कमेंट होती की तू ना कलश आहे ना तो तिथं पाटावरती ठेव, जिथं विठ्ठल रुक्मिणी ठेवली तिथं. तर मी थोडंसं पुन्हा आहे ना चेंज केलं आणि खूप छान मस्त असं आहे ना, म्हणजे एकदम असं मोकळं मोकळं देवघर असं वाटत होतं, मस्त वाटते. आणि लाईटिंग पण लावलेली आहे, तर लाईटिंग पण आणली आणि मागच्या साईडने ना लाईटिंग लावून दिली आहे. तर अजून आहे ना एक लाईटिंग लावायची बाकी आहे. तर चला. हॅलो, नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता माझा डबा वगैरे झाला आहे, देवाची पूजा वगैरे सगळं काय आवरलं गेलं आहे आणि घरातलं पण बरीच कामं झाली आहे. आणि आता वाजले 9ला 10 मिनटं कमी आहे अजून. अजून 9ला 10 मिनटं कमी आहे. आमची नागलीची खिचडी रेडी झाली आहे आणि आता आम्ही लागलो आहे पापड करायला. तर सगळी काही तयारी इथे करून ठेवलेली आहे. तर चला आता पटपट पापड करतो. तर पहिले खिचडीनंतर मग मला अजून कपडे वॉश वगैरे करणं खूप बाकी आहे आणि सईचं चाललं आहे बाहेर खेळणं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आज दिवसभर काय काय करते सगळं काही तुमच्यासोबत शेअर करते. तर आता रामनवमी येते ना, रामनवमी जवळ आली की ना माकडस म्हणजे वानर माकडं तर ते येत असतं. तर ते ना आता रामनवमी येते 17 तारखेला आणि ते आलेलं होतं, पण ना थोडं चिडलेलं होतं. तर आम्ही बाहेर गेलो होतो बघण्यासाठी, पण तो ते ना खूप चिडलेलं होतं. म्हणजे असं कोणी त्याला मारलं वगैरे का ते चिडतं आणि ते चिडलेलंच होतं. तर आम्ही काही बाहेर गेलोच नाही. सई ना खूप घाबरते माकडला. तर आम्ही ना खिडकीमधूनच त्याचा व्हिडिओ <laughs> शूट केला मी. तर ते ना नंतर मस्त ना झाडावर जाऊन बराच टाईम बसलेलं होतं, कारण त्याला छान असं मस्त गार वाटत असेल ना, त्यामुळे बराच टाईम होता. तर आमचे सगळे काही पापड झाले तरी तो तिथंच झाडावर बसलेलं होता. तर आज पण आम्ही नागलीचेच पापड केले भरपूर सारे आणि कलर बघा किती मस्त आला आहे ना. तर चला आम्ही कुठे जातोय व्हिडिओमध्ये बघा.
तर चला, आज आमचे मस्त नागलीचे पापड झाले, तुमच्यासोबत शेअर केले. तर आता मी पुन्हा रेडी झाली आणि आता मी चालले मार्केटला. तर का, तर व्हिडिओमध्ये बघा. तर आम्ही ना सगळ्या काही माझ्या मोठ्या जावा, माझ्या काही सासा, आम्ही सगळ्या मिळून आहे ना आता चाललो आहे सिन्नरला. तर ही ना माझ्या जाऊबाईंचीच कार आहे. तर त्याच कारमध्ये आम्ही काही सगळे काही जातो आहे. काही टू व्हीलरवर गेले, कारण एवढे सगळे काही यामध्ये बसणार नाही. तर चला, कुठे जातो आहे, काय आज काय खरेदी करतो आहे, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर मी तुम्हाला बोलले होते की आता म्हणजे आम्हाला सून येणार, मी सासू होणार. तर माझ्या पुतण्याचं लग्न आहे. तर आज आम्ही आलो आहे ते हळदी कुंकवाचा बाजार करण्यासाठी. तर हळदी कुंकवाचा बाजार करण्यासाठी सिन्नरला चाललो आहे आणि भरपूर वेळा तुम्हाला हे शॉप पण तुमच्यासोबत मी शेअर केले. बऱ्याच टाईम इथेच येतो. तर प्रत्येकाचं लग्न असले की पहिले आपण हळदी कुंकवाचा बाजार केला जातो. आणि हळदी कुंकवाच्या बाजारमध्ये हळद, बरेच आहे ना आपले जे ना असे बारीक बारीक वस्तू लागतात ना लग्नासाठी, काही पूजेसाठी, तर सगळ्या काही आहे ना यामध्ये भेटतात. आणि या शॉपमध्ये बऱ्याच आहे ना, म्हणजे असं नवरीचाही आपल्याला हळदी कुंकवाचा बाजार घ्यायचा असला का त्यामध्ये आहे ना असं रुखवात घ्यावं लागतं ना, हे सगळं काही ह्या शॉपमध्ये भेटतं. आणि तोरण वगैरे खूप छान छान आणि मस्त होते. आणि आपल्या स्वामींची ना पालखी होती ना, तर तीही खूप मस्त होते. पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि गरम खूप झालेलं होतं. आणि ह्या शॉपमध्ये तुम्ही बघितलं ना, खूप सारी गर्दी होती. तर अजून आमचा नंबर काही आलेला नव्हता, तर आम्ही ना नंबरला बसलेलो होतो. कारण पुढे बघू शकता व्हिडिओमध्ये, पुढे ना खूप सारी बाहेर पण गर्दी आहे, आतमध्ये पण गर्दी आहे. तर हळदी कुंकवाच्या बाजारला आलेलो होतो, तर आमचा नंबर काही नव्हता, पण आम्ही बघत होतो सगळ्या काही वस्तू, कारण माझ्या एका पुतणीचंही लग्न आहे ना, तर तिला पण असं रुखवात वगैरे घ्यायचं आहे. तर म्हटलं चला बघून घेऊ. पण आज आमचा नवरदेवाचा एक हळदी कुंकवाचा बाजार होता आणि हळदी कुंकवाच्या बाजारला आलं की सर्वात प्रथम हळदी कुंकू प्रत्येकजण लावलं जातं. तर या आहे ना त्या माझ्या सासूबाई आहेत, तर त्या सगळ्यांना काही हळदी कुंकू लावते. आणि बाहेर तिकडं अजून आहे ना गिऱ्हाईक होते, अजून आमचा नंबर नव्हता आलेला. पण पहिले असं असतं की हळदी कुंकू लावायचं, तिथं बसायचं, <laughs> मग नंबर लागतो. कारण आता लग्न सराई आहे आणि लग्न सराई म्हटले की खूप सारे प्रत्येक शॉपमध्ये गर्दी, कुठेही जा तरीही गर्दी असतेच. तर चला, तर आम्ही सगळे काही जाऊबाई आलेलो होतो. मस्तपैकी आज हळदी कुंकवाचा बाजार केला. आता तुम्हाला सगळे काही आमचे लग्नाचे व्हिडिओ येतील, तुम्ही सगळे व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करेल ना, तर व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ बघायला भेटेल. तर ही बैलगाडी आम्हाला खूप आवडली, म्हटले खूप छान आहे, तुमच्यासोबतही शेअर करू. आणि हे लटकन वगैरे, तोरण वगैरे खूप मस्त मस्त होतं आणि प्राईस पण काही एवढी जास्त नव्हती. आणि आता आता आमचा नंबर <laughs> लागला आहे. तर इथे ना सौभाग्य अलंकार, तर हे ना सगळं काही नवरीच्या याच्यामध्ये असतं. तर नवरीला रुखवत देतात ना, त्यामध्ये सगळं काही असतं. तर चला आता पहिल्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना पहिले ना मीठ घ्यावं लागतं. त्यानंतर ना गणपतीचा फोटो असतो ना, तो घेतला जातो हळदी कुंकूमध्ये. आणि आता हे हळकुंड, तर या हळकुंडला आहे ना लेकुरवाळी हळकुंड असं म्हणतात. म्हणजे ते आपण निवडून घ्यायची आणि लेकुरवाळी हळकुंड कशी ओळखायची, तर ना हळकुंडला जे छोटं छोटंसं ना बाहेर असं आलेलं असतं हळकुंड, थोडी छोटी छोटी बाहेर आलेली असते ना, त्याला लेकुरवाळी हळकुंड असं म्हणतात. तर ह्या शॉपमध्ये सगळे काही त्यांच्या छोट्या छोट्या मुलीही सगळ्या काही देत होत्या, कारण त्या शाळेला सुट्टी होत लागल्या आहे आणि शॉपमध्ये भरपूर अशी गर्दी. आणि आता आमचं नवरदेवाचा हळदी कुंकवाचा बाजार आहे ना, त्यामुळे ना त्याला आहे ना आम्ही ते नारळ घेतलं. ते नवरदेव घोड्यावर बसला की नारळ द्यावा लागतं. आणि हे बघा, हे ना बटवा, तर आपण जेव्हा सवासणी जेवू घालतो ना, तर एक बटवा आहे ना एका एका सवासणीला द्यायचा, त्यामध्ये सगळे काही अलंकार होते. आणि त्यानंतर हे म्हणजे बाशिंग, तर यावरती ना एकीकडे सरस्वती असते, म्हणजे सरस्वतीचं असतं ते बांधलं जातं. आणि हे बघा, ती बाई ना तुळशीला पाणी घालतात ना, हे पण मला खूप आवडलं. आणि तुम्हाला म्हटलं होतं ना स्वामींची पालखी पण आहे, तर ती बघा तिथं होती, पण ती पॅक होती शोकेशमध्ये, त्यामुळे जास्त नाही बघता आलं.
झालंय.
तर त्या शॉपमधून आहे ना आम्ही सगळ्या काही वस्तू घेतल्या, म्हणजे देवाचे वगैरे सगळं काही असतं ना तिथं भेटून जातं. आणि देवाला म्हणजे लग्नामध्ये प्रत्येक देवाला ओटी भरायची असते आणि जिथे मग म्हसोबाचं वगैरे स्थान असतं तिथे झेंडा म्हणजे असं निशाण लावलं जातं, सगळं काही त्या शॉपमध्ये भेटतं आणि दिलं पण जातं. आणि जे आपल्याला आहे ना म्हणजे माहीत नसतं, पण त्या शॉपवाल्यांना सगळं माहीत असतं, ते प्रत्येक वस्तू काढून देतात. आणि लग्नामध्ये ते सगळं काही घ्यावं लागतं. तर त्याच्या शेजारी हेही शॉप होतं. तर तिथून मोठं आम्ही ना मस्त असं टोपलं, शिराई, शिराई म्हणजे आपलं लक्ष्मीचं रूप असतं, तर सगळं काही आहे ना. आणि सूप वगैरे इथून घेतलं, तर तेही घ्यावं लागतं लग्नामध्ये, तर कारण लग्नामध्ये पुऱ्या वगैरे केल्या जातात, तर सूप वगैरे लागतं आणि लग्नामध्ये याची खरेदी केलीच जाते. तर ही सगळी काही आपली लक्ष्मी असते ना, आणि आम्हीही आता लक्ष्मी घरी आणणार ना, तर ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, तर त्यांनी ते डोक्यावरती घेतले. आणि हळदी कुंकवाच्या बाजारमध्ये ना खूप सारा कुंकू खेळला जातो, पण गरमाईमुळे ना कोणी कुंकू वगैरे काही खेळलं नाही. आणि आता घ्यायची आहे ती चूल आणि हे माथनी. तर मला तर जास्त काही माहीत नाही आहे, पण मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि तर चूल घेतली होती आम्ही छोटीशी मस्त. चूल ही आपल्या लक्ष्मीचं रूप असतं आणि माथनी तर आहे ना, माथनी ना म्हणजे भरली जाते. तर तुम्हाला ते सगळे काही व्हिडिओ बघायला भेटेल, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर माथनी का घेतात का नाही, कशी कधी भरतात, सगळं काही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. हे सगळं काही आहे ना लग्नामध्ये ना जे आपले विधी असतात ना किंवा लग्नाच्या अगोदर पण आहे ना जे छोटे मोठे ना कार्यक्रम असतात, सगळं काही तुम्हाला बघायला भेटेल. आणि खूप ऊन लागलेलं होतं. तर आता आम्ही आलो आहे सिन्नरमध्ये प्रसिद्ध कोठुरकरची लस्सी घ्यायला. तर आम्ही सगळ्या जणी 11 जणी होतो. काही माझ्या जाऊबाई आहे, काही माझ्या सासूबाई आहे. तर आमची इकडची फॅमिली खूप छान आहे आणि बऱ्याच त्यांनी कमेंट केलेली होती, खरंच तुमची इकडची आणि तिकडची फॅमिली मस्त आहे. तर या तुम्हीही मस्त घ्या थंडगार लस्सी.
नाही करू शकता तुम्ही. नाही नाही, मला आहे ना काय.
तर आम्ही मस्त थंडगार लस्सी घेतल्यानंतर पुन्हा आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये आलो, कारण लग्न म्हटलं की भरपूर सारी शॉपिंग असते. आणि तिथेही ना मला ही हळकुंड दिसली, तर आम्ही त्यांना विचारलं, कारण आपण ही नेहमी बघतो, ती तर मी पहिल्यांदाच बघितली. तर याला आहे ना गटोरी हळकुंड म्हणतात. तर तुम्हाला माहिती आहे का ताई? नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आम्ही घरी आले आणि तुमच्या सगळ्यांची लाडके सईची बडबड सुरू झाली आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, कारण तुम्हा सगळ्यांना साईला बघायचं असतं, साईला व्हिडिओमध्ये घ्या अशा प्रत्येक त्यांच्या कमेंट असतात.
बस चालते. हे काय आणले? हे कोणासाठी आणलंय? आणि भाजीपाला कुठे ठेवू? भाजीपाला कुठे ठेवू मी? जाय ना तू फ्रीज मधले भांडे आण ना. जाय. आपण हे वेगवेगळं करू तोपर्यंत. ये हळू. याच्यामध्ये मिरच्या मिरच्या भरतात. मिरच्या मिरच्या. ते डबे आण ना, भाजीपाला भरायचं जाय ना.
भेंडे.
याच्यात भेंड्या भरू दे आपण.
ऐक ना. ए, हे घेऊन जा. पिशवीमध्ये भेंड्या भर.
हे ओलं आहे का? याच्यात पण भेंड्या आहे का?
मुंबई
दे. याच्यात भरू आपण. ते ना, ते उचलून आहे ना, ते डबा नाही का मोठा आपला फ्रीजचा, तो डबा आणते का इकडं? येईल का तुला आणता? तर चला मग आजच्या व्हिडिओची इथंच एंड करते. तर सईला भाजीपाला भरण्याची खूप घाई झालेली होती आणि ना म्हणजे मला थोडंसं बरं वाटत नव्हतं, त्यामुळे मी बसलेली होती आणि ती मला सगळं काही आणून देत होती. एक एक वस्तू जे सांगल ना ती बरोबर ऐकते. तुमची सई खूप हुशार आहे, तुमच्या सगळ्यांची लाडकी सई. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.